पहा आवाज जनतेचा दररोज संध्याकाळी नऊ वाजता.
Dainik Parakrami प्रस्तुत आवाज जनतेचा या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण श्रीगोंदा तालुक्यातील आठवडे बाजारात आलेलो आहोत. या ठिकाणी आपण सर्वसामान्यांच्या व्यावसायिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नगर दक्षिण लोकसभेचं बिगुल वाजलो असून या निवडणुकीत तुल्यबळ असे दोन उमेदवार समोरासमोर त्यांच्यात लढत होत आहे. एक आहेत सुजय विखे तर दुसरे आहेत निलेश लंके. तर आपली पसंती कोणाला?
या ठिकाणी आता पसंती तर सरकारवर आहे. सरकारला माझं एवढंच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव द्यावा. मोदी साहेबांना बी विनंती आहे की शेतकऱ्यांकडे डोळे उघडून पाहण्याची त्यांना कळकळीची विनंती आहे की शेतकरी खोल तळात जाण्याची शक्यता आहे आणि आमची पसंती ही वोटिंगमधूनच कळन असं मी विखे साहेबांना बी लंके साहेबांना बी हात जोडून विनंती, कोणी बी आलं तरी बी त्यांनी दोघांनी बी शेतकऱ्यांकडे तळतळीने पाहावा अशीच विनंती.
लोकसभेची रणधुमाळी सुरू असून या इलेक्शनमध्ये दोन तगडे असे उमेदवार मध्ये लढत आहे. एक आहे सुजय विखे तर दुसरे आहेत निलेश लंके. आपली पसंती कोणाला?
आमचे निलेश लंके.
सुजित विखे.
आपली पसंती कोणाला?
सुजय विखे यांना मागील पंचवार्षिकमध्ये खासदारकी दिली होती, पण आता त्यांचे कामं पाहिले तर एवढे काय म्हणावं असे नाहीत. त्याच्यामुळे यावेळेस नक्कीच बदल होणार आहे आणि आमची पसंती लंके यांनाच राहील.
जे कोणी आपले भावी खासदार जे कोणी निवडून येतील त्याकडून आपल्याला कुठले काम अपेक्षित आहेत?
बरेच तसे बरेच काम अपेक्षित आहेत, पण होणे गरजेचं आहे. पाणी प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, शेत शेतीचे प्रश्न असतील, तसंच तालुक्याच्या विकासाच्या माध्यमातून रस्ते असतील किंवा एम I D C असेल, हे प्रदीर्घ काळापासून जे राहिलेले प्रश्न आहेत ते व्हावे ही एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय.
नगर दक्षिणमध्ये लोकसभेचं बिगुल वाजलेलं असून या लोकसभेच्या रणांगणात दोन उमेदवार तगडे आहेत. एक आहेत सुजय विखे, दुसरे आहेत निलेश लंके. त्यात आपली पसंती कोणाला?
निलेश लंके.
जे कोणी आपले भावी खासदार निवडून येतील त्यांच्याकडून आपल्याला कुठली कामे अपेक्षित आहेत?
काय गोरगरीब जनतेची कामं केले एवढंच बास झालं, दुसरं काय अपेक्षा नाही.
या नगर दक्षिण मतदारसंघातील लोकसभेचे उमेदवार म्हणून आमची पसंती निलेश लंके यांना आहे, कारण त्यांचं कोरोनामधील काम आणि अदरवाईज आमदारकीच्या काळातील त्यांनी केलेली कामं हे पाहता जरी आम्ही दुसऱ्या जिल्ह्यातले मतदार असलो तरी आम्हाला असं वाटतं की निलेश लंके साहेबांनीच विजयी व्हावं.
निलेश लंके साहेबांना.
कारण
कारण अं, जिथं पाहिजे फोन गेला की माणूस उपस्थित आहे, यामुळे आम्हाला लंके साहेब चांगले.
जे आपले भावी खासदार म्हणून निवडून येतील त्यांच्याकडून आपल्याला कुठल्या कामांची अपेक्षा आहे?
आम्हाला लाईटीची खूप अडचण आहे, आम्हाला डीपीच नाही. आज दहा पंधरा वर्ष झालं आम्हाला लाईट नाही, आम्हाला लाईट त्यांनी आणून द्यावी. आम्ही सगळ्या आमदारांकडे गेलो, सगळ्यांकडे गेलो, कुणी काही मदत केलेली नाही. आता लंके साहेब शेवटची अपेक्षा आहे, त्यांनी आम्हाला मदत करावी.
माझी पसंती सुशिक्षित उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना आहे, कारण त्यांनी मागल्या पाच वर्षात नगर जिल्ह्यात अतिशय चांगल्या दृष्टीने काम केले आहे. हायवे असून, पाण्याचे प्रश्न असून, तरुणांचे बेरोजगारीचे प्रश्न असे सोडवले आहेत.
जे कोणी आपले भावी खासदार म्हणून निवडून येतील तर त्यांच्याकडून आपल्याला लोकहिताची, समाजोपयोगी कोणती कामे अपेक्षित आहेत?
जे खासदारांना कामे असतात तेच त्यांनी करावेत, जसं की रस्त्याची कामे, कुकडीचा पाण्याचा प्रश्न असो, आमच्या तालुक्याला एम I D C नाही, ती त्यांनी आणण्याचा प्रयत्न करावा. जे रस्त्याचे कामं उर्वरित आहेत ते करण्याचा त्यांनी प्रयत्न करावा, ही खूप अपेक्षा आहे.
आपली पसंती लंके साहेबाला. आम्ही दहा वर्ष झालं श्रीगोंदा कारखान्यावर आहेत, आम्हाला दहा वर्ष झालं लाईट नाही. आम्ही रेल्वे गेटला राहायला आहेत, आमचा मोबाईल सुद्धा चार्जिंग होत नाही, कुणी दक्षता घेत नाही. साहेब कुणी बी येऊ पण आमची दक्षता घ्या आणि आमच्या लाईटीकडे लक्ष द्या फक्त. आम्ही धंदा करतो आणि संध्याकाळी अंधारात झोपतो, अक्षरशः आम्हाला लाईटच नाही श्रीगोंदा कारखान्यावर रेल्वे गेटला.
सध्या नगर दक्षिणमध्ये लोकसभेचं बिगुल वाजलं असून या लोकसभेच्या रणांगणात दोन उमेदवार उतरलेले असून एक आहे सुजय विखे तर दुसरे आहेत निलेश लंके. तर आपली पसंती कोणाला?
निलेश लंके.
आपले जे कोणी खासदार म्हणून निवडून येतील त्यांच्याकडून आपल्याला कुठल्या कुठल्या कार्याची, कुठल्या कामाची अपेक्षा आहे?
तरुणांना रोजगार भेटला पाहिजे आणि परत आपल्या श्रीगोंदा शहरात म्हणजे एम I D C अशी कंपनी, परत असं काहीतरी. निलेश लंके.
कारण सांगू शकता?
नाही, कोविड काळात चांगलं काम केलंय त्यांनी माणसाला.
सध्या दक्षिण नगरमध्ये लोकसभेचं बिगुल वाजलेलं असून या ठिकाणी दोन उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत इथे दिसून येत आहे. एक उमेदवार आहेत सुजय विखे तर दुसरे आहेत निलेश लंके. आपली पसंती कोणाला?
आमची पसंती निलेश लंकेला, कारण जुन्या खासदारापेक्षा नवीनला थोडी संधी असावी, नवीन माणसाला, आणि त्यांचं समाजाचं बुवा ग्रामीण भागात चांगलं कार्य आहे, विखे बी चांगले आहे, पण थोडं नवीनला संधी असावा, नवीन खासदारांना संधी मिळावा ह्या दृष्टीने, आणि संसदेमध्ये आपल्या शेती प्रश्नावर जास्तीत जास्त आवाज उठवा ह्या अपेक्षेने बुवा नवीन खासदार असावा असं मला वाटतं स्वतःला.
सध्या नगर दक्षिणमध्ये लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. यात दोन उमेदवारांमध्ये लढत आहे. एक आहेत सुजय विखे तर दुसरे आहेत निलेश लंके. आपली पसंती कुणाला?
आमची पसंती निलेश लंके.
कारण कारण सांगू शकताल?
कारण असं सांगायचं आहे की बा आता खासदार होते सुजय दादा, पण नेमकाच उन्हाळ्याच्या ह्याच्यात असा प्रश्न ऐरणीवर ठेवला महसूल खात्याने, शेतकऱ्यांपर्यंत पाणी नाही पोचू शकलं, शेतकऱ्यांना वेळेवर पाणी नाही भेटलं, पाणी आलं तर काय त्यांच्या ह्याच्यावर लोक अवलंबून होते पण पाणी नाही भेटलं. त्याच्यामुळे असं वाटतं की एक वेळेस बदल करून पाहावा. हे खासदार जर झाले तर हे काय करतात? आमदार म्हणल्यावर त्यांनी एवढी कोरोनाच्या काळात लोकांना एवढं सहकार्य केलं, लोकांची भावना त्यांनी व्यवस्थित ठेवली, त्याच्यामुळे निलेश लंके एकंदरीत जनमतात जरा बरे वाटतात, अशी आमची अपेक्षा आहे.
सध्या नगर दक्षिणची रणधुमाळी सुरू असून यामध्ये दोन उमेदवारांमध्ये अटीतटीची लढत या ठिकाणी होणार असून एक उमेदवार आहेत सुजय विखे तर दुसरे आहेत निलेश लंके. त्यात आपली पसंती कोणाला?
निलेश लंके.
निलेश लंके.
का बरे?
चांगला माणूस आहे म्हणून चांगला, काही अडचण नाही आम्हाला.
जो कोणी आपला खासदार म्हणून निवडून येईल त्या खासदारांकडून आपल्याला कुठली कामे अपेक्षित असतील?
खासदारकडून आम्हाला आमच्या भागाचा विकास करण्यासाठी रस्ते व्यवस्थित झाले पाहिजेत आणि लाईट चोवीस तास पाहिजे किंवा रात्रीची लाईट अजिबात नसली पाहिजे शेतकऱ्यांना, आणि पाणी वेळेवर, कुकडीचं पाणी वेळेवर सुटलं पाहिजेत. श्रीगोंदा तालुक्यात पाणी एक कमी येतंय, एवढी सुविधा पाहिजेत.
येत्या लोकसभेत दोन जे उमेदवार उभे आहेत आपले, एक सुजय विखे आणि निलेश लंके, तर आपली पसंती कोणाला?
निलेश लंके.
बरं, आपलं नाव?
संपत बनशी भोळे, श्रीगोंदा.
निलेश लंकेच का बरे?
निलेश लंके साहेब सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, गरिबाचे कामं करणारा, आणि कोविडच्या काळामध्ये गोरगरिबाला त्यांनी मोठी साथ दिलेली.
बरं, आता जे आपले भावी खासदार जे कोणी निवडून येतील तर त्यांच्याकडून आपल्याला कुठली कामे अपेक्षित आहेत?
आमच्याकडे शेतीसाठी पाणी, रस्ते आणि लाईट या संदर्भात, दुसरं काय विषय नाही आमचा. हे जरी काम झालं तरी बास पुष्कळ झाले आम्हाला.
सध्या अहमदनगर दक्षिण लोकसभेचं बिगुल वाजलेलं असून या लोकसभेसाठी दोन उमेदवार उभे आहेत, एक आहेत सुजय विखे, दुसरे आहेत निलेश लंके. तर आपली पसंती कोणाला?
सुजय विखे पाटील.
का बरं?
म्हणजे त्यांनी बरेच आमच्या इकडं सुखसुविधा दिलेल्या आहेत पहिल्यापासून, म्हणून ते आम्हाला पसंत आहेत.
नगर दक्षिण लोकसभेचं बिगुल वाजलेलं असून या निवडणुकीत सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा हा सामना रंगलेला आहे, तर आपली पसंती कोणाला?
सुजय विखे.
भविष्यात जे कोणी खासदार म्हणून निवडून येतील त्यांच्याकडून आपल्याला जनहिताची कुठली कामे अपेक्षित आहेत?
एम I D C, रस्त्याचे काम, जे रखडले पुलाचे काम, तेच अपेक्षा आहे. विकास हा बाजार कमिटीचा, नगरपालिकेचा, जो खासदार निवडून जे काम राहिले त्याचा विकास.
नगर दक्षिण लोकसभेचं बिगुल वाजलेलं असून या निवडणुकीत सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा हा सामना रंगलेला आहे. त्यात आपली पसंती कुणाला?
शेतकऱ्यांसाठी जे आम्हाला हे देते तेच आम्ही त्यांच्यासाठीच देणार मत. आम्हाला पाणी हे कुकडीला पाणी नाही, आम्हाला काय नाही, शेतकऱ्यांना पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आमचे सारे पिकं हे झालेत, नुकसान झाले, दोन दिवस सुद्धा पाणी आहे ना आम्हाला.
नगर दक्षिण लोकसभेचं बिगुल वाजलेलं असून या निवडणुकीत सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा रणसंग्राम रंगलेला आहे. त्यात आपली पसंती कोणाला?
हॅलो, विखेंनी पाणी सोडण्यासाठी ते हे आमचं त्यांनाच मतदान करणार आम्ही.
चांगलं काम करीन ना त्यांना मत द्यायचं. धन्यवाद.
लंके.
जे कोणी भविष्यात खासदार म्हणून आपल्याकडे निवडून येतील त्यांच्याकडून आपल्याला कुठली कामे अपेक्षित आहेत?
आम्हाला पाणी पाहिजे, रस्ते पाहिजे, सगळे म्हणजे सुविधा सगळ्या लागू पाहिजेत आम्हाला. लंके करते हे आम्हाला विश्वास.
बाजार पाहिजे, पाहिजे.
हा, बाजार आमच्या शेतकरी मालाला भाव नाही, हे लंके पूर्ण करते ही इच्छा आहे.
बाजारात समस्या आहे काय?
हा, काही बाजारची बी समस्या राहते.
हे लंके साहेब आहे ना, हे तुम्हाला सांगतो, पारनेर तालुक्यामध्ये त्यांनी करोनाच्या काळामध्ये बरीचशी सुविधा केली आणि त्यांनी बरेचसे लोकांचं त्यावेळी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि ते काम करतात बी. असं माझं नाव अंकुश महादू जायकर, मुक्काम पोस्ट हंगेवाडी, तालुका श्रीगोंदा. माझा व्यवसाय मिरची मसाल्याचा आहे. तरी लंके साहेबांनी भरपूर आमच्या श्रीगोंदा तालुक्यातील हंगेवाडी गावामध्ये त्यांना एकशे एक टक्क्यांनी मतदान होणार आणि ते निवडून येणार, ते आजच सांगत आहे.
सध्या नगर दक्षिण लोकसभेचं बिगुल वाजलेलं असून आता ही लढाई अटीतटीची झालेली असून या लढाईत दोन उमेदवार आहेत. एक आहेत सुजय विखे, दुसरे आहेत निलेश लंके. तर आपली पसंती कोणाला?
निलेश लंके.
कारण सांगू शकता?
नाही, कोविड काळात चांगलं काम केलंय त्यांनी माणसाला.
नमस्कार, आज या ठिकाणी इथेच थांबूया. उद्या पुनश्च भेटूया रात्री नऊ वाजता आपल्या आवडत्या कार्यक्रमात आवाज जनतेचा.
पहा आवाज जनतेचा दररोज संध्याकाळी नऊ वाजता.